हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी घेऊन आले आहे, दही मसाला भेंडी. रेसिपी काही कठीण नाही, अगदी सोपी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी भेंडी घेतली आहे स्वच्छ पाण्याने धुवून, असं मध्ये मध्ये काप करायचे. कवळी भेंडी होती तर कापायला पण इझी जात होती आणि लवकर पण शिजलेली. मध्ये भाग का पाडायचा माहिती आहे, कारण त्याच्यामध्ये ना मसाला आतमध्ये जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो तेव्हा मसाला आतमध्ये गेला पाहिजे. सो त्यासाठी असे एका भेंडीचे दोन भाग करून मला नंतर अशी हे बघा, आता ही भेंडी भेंडी आहे ना वजलेली होती, वजलेली म्हणजे एकदम कडक कडक होती, तर मी ती टाकून दिली. आणि असं खूप मोठ्या होत्या भेंडी, तर मी दोन दोन भाग करून असं कटिंग केलेलं आहे. आणि नंतर मला अगदी मोठ्या वाटल्या तर मी मग काय केलं, अजून त्याच्यापेक्षा दोन कमी केल्या, अर्ध्यापेक्षा पण कमी केल्या. कांदे घेतलेत, कांदे मी ना आता उभे उभे कापणार आहे. अर्धे मला ग्रेव्हीला पाहिजेत आणि अर्धा मला भाजी जेव्हा शिजवणार ना तेव्हा पाहिजे. जो उभा आहे तो मी ग्रेव्हीसाठी घेणार आहे. आणखीन एक गोष्ट, तुमची भेंडी किती आहे क्वांटिटीमध्ये त्या क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला कांदे घ्यायचे. हे बघा, आता मी अर्धे उभे कापून घेते ग्रेव्हीसाठी आणि अर्धे जे आपण पनीर चिलीला ओपन ओपन खुल्ले खुल्ले ठेवतो ना, चौकोनी टाईप, तुम्हाला दाखवेन बघा, थांबा. आता हा बघा, एका कांद्याचे दोन भाग करायचे, हे बघा, आणि आता ते ओपन करायचं हा असं.
मैत्रिणींनो, ही रेसिपी करून बघा, एक नंबर झालेली होती. पप्पांच्या बड्डेच्या दिवशी मी केलेली, अजिबात आंबट लागली नाही. हे बघा, आता हे असे मी तुम्हाला कळलेच असतील, ते पण मी अंदाजे घेतलेला होता कांदा अर्धा भेंडीमध्ये. आता मी तेल गरम करून, हे बघा माझ्या लवंग आहे ना एवढी तडतडली ना, म्हणजे तेल गरम झालेलं माझ्या हातावर आलेलं, थोडंसं चटका लागला. तर आता मी ना हा कांदा आहे ना, कांदामध्ये मी आता टोमॅटो टाकणार आहे. हे जे कांदे उभे उभे चिरलेले होते ते घेतलेत. लवंग मी 5-6 टाकलेला होता, लवंगनं टेस्ट चांगली येते. एक अख्खा टॅमॅटो घेतलेला मोठा, असं छान परतून घ्यायचं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे मिरची आणि कढीपत्ता टाकणार आहे. तुम्हाला दिसेलच थोडा वेळात. मिरच्या साधारण मी 2-3 घेतलेल्या. हा बघा कढीपत्ता टाकला आहे. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कांदा जिथपर्यंत मऊ होत नाही तिथपर्यंत. आणि मग मी काजू टाकले आणि मग थंड करायला ठेवली. काजू टाकल्यावर काजू असं एक मूठ टाकलेली होती. आणि आता मी तेल जे आहे ते तसंच ठेवणार आहे. त्या तेलामध्ये मी आता अद्रक लसूण, हां जिरं फोडणीला टाकलं, सॉरी. आणि जिरं फोडणीला टाकून जे आपले भेंडी आणि चौकोनी काप केलेले हे कांदे आहेत ते आपण चांगले तेलावर परतून घेणार आहोत. भेंडी पण अशी छान परतून घ्यायची आहे, जास्त काळपट करायची नाही, म्हणजे शिजवण्यासाठी भेंडी शिजवून घ्यायची परतून परतून, झाकण न ठेवता, म्हणजे तिचा चिकटपणा निघून जातो. मीठ टाकलेलं आहे आता मी.
बघा, थोडासा कांदा परतल्यावर मी आता ही भेंडी ॲड करणार. भेंडी पुन्हा सांगते, भेंडी टाकल्यानंतर झाकण ठेवायचं नाही आहे. तिचा चिकटपणा जाण्यासाठी ओपन म्हणजे झाकण न ठेवता शिजवायची आहे हाय फ्लेमवर. आणि चांगली परतून घ्यायची आहे, कारण आपण मीठ टाकलेलं आहे. हे बघा, अशी पूर्ण शिजली आहे, जास्त काळपट नाही करायची. भेंडी माझी कवळी होती त्यामुळे पटकन शिजली ती. सो आता हे बघा, मग अशी वाटण जे थंड करायलाच ठेवलेलं होतं, काजू, टोमॅटो, कांदा, मिरची ते वाटून घेतले. आणि ह्याच तेलामध्ये, त्याच कढईमध्ये आपण आता अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली. चांगला अद्रक लसूण एकदम ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, असा हलका पण सफेद सफेद ठेवायचा नाही आहे. अद्रक लसूणचा वास आहे ना उग्रट, तो जाण्यासाठी चांगला ब्राऊन ब्राऊन करून परतून घ्यायचा आहे. आता मी हे दही घेतलं आहे, एक नाही म्हणताना 20-30 रुपयाचं होतं दही, चांगलं फेटून घेतलं. असं घट्ट असतं, घट्टच फेटून घ्यायचं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला, जो आपला घरचा मसाला आहे तो मी 2 चमच टाकला आहे, कारण आपण फोडणीला आपण काही मसाले वापरणार नाही, जे मसाले आहेत ते या दह्यामध्येच वापरणार आहोत. सो आता तो ह्याच्यातच मीठ टाकलं आहे दह्यामध्येच. आणि आता धना पावडर चांगलं 2 चमचे टाकायचे. आणि त्याच्यानंतर हळद, I think मी हळद टाकली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण फोडणीला आपण सांगते पुन्हा, फोडणीला आपण मसाले तेलावर परततो तसे परतणार नाही आहे. दह्यामध्ये मसाला टाकून, हां, आणि आता हा मी मसाला टाकला किचन किंग.
किचन किंग मसाला ॲडिशनल आहे, म्हणजे तुम्ही टाकू शकता किंवा नाही, किंवा तुम्ही दह्यामध्ये टाकला तरी चालेल, म्हणजे मी आता जसं टाकला तसा, किंवा भाजी शिजताना वरून टाकला तरी चालेल. ह्याचा वास, किचन किंगचा भाजी मसाल्याचा वास चांगला येतो. आणि आता हे मी मिक्स करून घेऊन आहे ना, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे, थोडंसं घट्ट घट्ट होतं म्हणून, आणि पातळ केलं थोडंसं, जास्त पातळ पाणी पाणीसारखं करायचं नाही आहे. छान मिक्स करून घेतलेत मसाले. हे दहीमधलेच मसाले आहेत, तेच आपण फोडणीला घालणार आहे, ते शिजवणार आहोत. कारण एका साईडला आपण लसूण ब्राऊन करायला ठेवला आहे. हा बघा ब्राऊन झाला आहे छानपैकी. आणि आता आहे बघा, जी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती ब्राऊन करायला का ठेवली तुम्हाला सांगते. ती पूर्ण शिजून आहे ना, दह्यामध्ये तिचा जो शिजलेला फ्लेवर आहे तो चांगला त्याच्यामध्ये उतरतो. सो त्यामुळे हे बघा भाजीला तर्री पण एक नंबर आलेली, तुम्हाला दिसेलच थोड्या वेळाने. भाजीचा कलर तर खूप सुंदर होता. आता वरून पाणी ॲड केलं आहे. चांगला मोठा गॅस करून छानपैकी उकळी आणून द्यायची आहे. हे बघा छान अशी उकळी आली आहे. जे काही मसाले होते ते मी दह्यात टाकलेले, पुन्हा सांगते, फोडणीला घालू नका. ही भाजी करून बघा, टेस्ट खूप छान लागते. आणि हे जे आपण फ्राय केलेला कांदा, टोमॅटो, काजू, मिरची ह्याची पेस्ट जी केली आहे त्याच्याने जो ग्रेव्हीला कलर आला आहे, एक थिकनेस, तर तुम्ही बघा आता. तुम्ही या मसाल्यामध्ये पनीरही ॲड करू शकता, म्हणजे मसाल्यामध्ये, सॉरी ग्रेव्हीमध्ये.
आता मी चीज घेतलं आहे, एक पूर्ण क्यूब घेतलेला आहे, कारण त्याला चांगला क्रीमीनेस येण्यासाठी असं ग्रेट करून टाकायचं आहे. चांगला पूर्ण अख्खा घेतला आहे. भाजी खूप सुंदर झालेली मैत्रिणींनो, तुम्ही करून बघा, फुल टेस्टी. ग्रेव्हीचा कलर बघा किती सुंदर आला आहे. छान असा उकाळ आल्यावर आपण जो कांदा आणि भेंडी आहे ही ॲड करायची, कारण भेंडी आणि कांदा आपण ऑलरेडी शिजवून घेतला आहे. सो त्यामुळे एक 5 मिनटं ग्रेव्हीमध्ये असं छान फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे भेंडीमध्ये मसाला जो आपण मधून कट केलेली होती भेंडी त्याच्यामध्ये जाण्यासाठी. दह्याचा आंबटपणा अजिबात ग्रेव्हीमध्ये नव्हता. तुम्ही करून बघा, खूप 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 म्हणजे खूप सुंदर झालेली रेसिपी. सो आणि आता मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे कसुरी मेथी. हे बघा, चांगली अशी मूठभर घेतलेली होती. कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येतो भाजीला. मी बोलली ना तुम्हाला, हे बघा, भेंडी जास्त काळपट करून द्यायची नाही, कारण भेंडी बघा किती छान ह्या ग्रेव्हीमध्ये ग्रीन ग्रीन दिसते आहे, एकदम सुंदर अशी. काळपट दिसली असती ना तर मी पूर्ण काळी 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 पूर्ण शिजवली असती. तर आता गॅस बंद करायचा.